साक्षरता मोहीम संत महंताच्या माध्यमातून सुद्धा, सरकार तर करत आहे पण संत महंताच्या माध्यमातून सुद्धा राबवण्यात येत आहे. याचा उद्देश एकच आहे की लोकांनी शंभर टक्के मतदान करावं. आणि आज या देशामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये निवडणुकीचं वातावरण आहे आणि आपल्या देशामध्ये सर्व संत महंत यांची गेल्या महिन्यामध्ये परिषद झाली. देशातील राज्यातील लोकांनी शंभर टक्के मतदान करावं आणि त्यासोबतच या देवदेश धर्म ही जी आपली संकल्पना आहे, आपलं जीवनमान उंचावण्याची एक शैली आहे, आपली संस्कृती आहे, हे टिकावी, याच्यावर येणारे प्रत्येक संकट हे झेलण्याची ऊर्जा, ताकद हा प्रत्येकामध्ये निर्माण व्हावी यासाठी या राज्यामध्ये देशातील राज्यातील अनेक संत आपापल्या धर्मामध्ये संप्रदायामध्ये एक विशेष अशी संत प्रवास नावाची मोहीम राबवत आहेत, जेणेकरून या संत प्रवास मोहिमेच्या अंतर्गत जेवढे काही महाराष्ट्रामध्ये संत आहेत ते राज्यभरामध्ये फिरत असून या लोकांना दर्शन देत आहेत, त्यांचे भेटीगाठी घेत आहेत, जेणेकरून यामधून सर्व लोकांना प्रेरणा, ऊर्जा मिळावी आणि त्यासोबतच त्यांचं जीवन सुखकर, आरोग्यमय व्हावं या संदर्भात ते लोकांमध्ये येऊन प्रवास करत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहताय की राज्यामध्ये विविध लोकसभेचे इलेक्शन झालं, राज्यसभेचं होतं आहे, पण यामध्ये लोक मतदान न करत नसल्यामुळं अनेक प्रकारची संकटं उद्भव उद्भवत आहेत. तर येणारी संकटं उद्भवू नये म्हणून ही निवडणूक साक्षरता मोहीम संत महंताच्या माध्यमातून सुद्धा, सरकार तर करत आहे पण संत महंताच्या माध्यमातून सुद्धा राबवण्यात येत आहे. त्याचाच भाग म्हणून विठ्ठल गुरुदेव मंदिर पट्टणकोडोली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील मुख्य भाकणूकार श्री परमपूज्य फरांदे महाराज यांनी सुद्धा दर्शन यात्रा चालू केलेली आहे. ही यात्रा तेरा तारखेपासून चालू झालेली आहे व एकोणीस तारखेपर्यंत आहे. याचा उद्देश एकच आहे की लोकांनी शंभर टक्के मतदान करावं आणि या देशाच्या याच्या मोहिमेमध्ये सहभागी व्हावं आणि यातून या दर्शन यात्रेच्या माध्यमातून लोकांना प्रेरणा, ऊर्जा देऊन या देवदेश धर्माला संरक्षण देण्याची, आपल्या परिवाराला संरक्षण देण्यासाठी त्यांच्यामध्ये ऊर्जा तयार व्हावी यासाठी ही मोहीम आहे.